21 दिवसांचं अधिवेशन मागितलं, मात्र 7 दिवसात अधिवेशन आटोपलं. जनतेच्या टॅक्सचा मलिदा नेत्यांना मिळाला, रोहित पवार. राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा विधानसभा अधिवेशनावरून वाद उभा राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांनी विधानसभेत बोलताना सरकारवर थेट टीका केली. रोहित पवार म्हणाले, आम्ही 21 दिवसांचे अधिवेशन मागितले होते, मात्र फक्त 7 दिवसात अधिवेशन संपवले गेले. यामुळे विदर्भ क्षेत्राला एकही मुद्दा मांडण्याची संधी मिळाली नाही. ते पुढे म्हणाले की, जनतेच्या कराने मिळवलेल्या निधीचा उपयोग नेत्यांच्या राजकीय खेळांसाठी केला जात आहे, विकास कामांसाठी नाही. जनता या सर्व गोष्टींचा बळी भासत आहे. रोहित पवार यांनी सरकारवर आरोप करत म्हटले की, विदर्भातील विकास प्रश्न दुर्लक्षित राहिले आहेत. अधिवेशनाचा कालावधी कमी करून सामान्य जनता आणि स्थानिक प्रतिनिधींचे अधिकार मर्यादित केले गेले. राजकीय स्वार्थासाठी जनतेच्या पैशाचा वापर होत आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे विधानसभेत अधिवेशनाच्या कार्यपद्धती आणि विदर्भातील विकासावर चर्चा पुन्हा उघडली आहे.
2 महिन्याचं अधिवेशन नाही झालं यावर्षी, तर 7 दिवसात गुंडाळणार आहे. ही मागणी केली का तुम्ही की 2 महिन्याचं अधिवेशन व्हायला पाहिजे?
आम्ही म्हणालो मिनिमम 21 दिवसाचं तरी हे अधिवेशन असावं. 21 दिवसामध्ये बऱ्याच काही विषयांवर आपला चर्चा करता येईल, पण तसं न करता 7 दिवसाचं हे अधिवेशन आहे. त्याच्यामध्ये सुद्धा यांना फक्त काय करायचं होतं, तर पुरवणी मागण्या यांना मान्य करून घ्यायच्या होत्या. यांना कुठेही काही चर्चा घडून आणायची नव्हती. त्यामुळे याच्यातून विदर्भालाही काही मिळालेलं नाही, महाराष्ट्रालाही सुद्धा याच्यातून काही मिळालं नाही. फक्त कुठंतरी लोकांचा टॅक्सचा पैसा हा या अधिवेशनाच्या माध्यमातून न चर्चा झाल्यामुळे हा बुडला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि याच्यात फक्त काय घेतलं गेलं तर फक्त पुरवण्या मागण्या घेतल्या गेल्या आणि त्या पुरवण्या मागण्यातून काय केलं जाणार आहे तर मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले जाणार आणि त्यातून मलिदा मात्र हे सर्व नेते एकत्रित बसून वाटून त्या ठिकाणी खातील, त्याच्या पलीकडे जाऊन काही होणार नाही.
ओबीसी महामंडल की चर्चा पर महायुति के दो विधायक।